जय श्रीराम. या विश्वातील सर्व रामभक्तांना आमचा विनम्र प्रणाम. बोध रामकथेचा या हरिभक्तपरायण बाळासाहेब बडवे लिखित ग्रंथाचे अभिवाचन अस्मादिक दीपक द निकते अर्थात प्राध्यापक दीपक शांताबाई दत्तात्रय निकते करीत आहेत. कर्मात काय वाढून ठेवले आहे आणि नियती काय करणार आहे हे संचितात साठवलेल्या कर्मावर अवलंबून असते असे शास्त्र सांगते. त्याचा प्रत्यक्ष रागा प्रत्यय रागावलेल्या कैकेयीला आला. तिचा क्रोध वाढत चालला. ती मोठ्याने रडू लागली. पतीला अनेक दूषणे देऊ लागली. काही रामायण ग्रंथात मात्र थोडा वेगळा संदर्भ या घटनेबाबत आला आहे. मी दोन्ही राण्यांच्या पेक्षा स्वरूपवान आहे आणि ते सत्यसुद्धा होते. असे असून मग दशरथ माझ्यावर जास्त प्रेम करतात, तेव्हा त्यांनी प्रथम मला प्रसाद द्यायला हवा होता ना, ते झाले नाही म्हणून ती नाराज झाली, क्रोधित झाली. तिच्या पुढे कर्म उभे राहिले आणि तो पिंड प्रसाद आकाशातून उडत चाललेल्या एका घारीने नेला. कर्माचा भोग यापेक्षा वेगळा काय असणार? या घटनेने ती पुन्हा रडू लागली, जोर जोराने रडू लागली. तेव्हा कौशल्या आणि सुमित्रा यांनी समजुतीने आपल्या प्रसादातील थोडा थोडा भाग तिला दिला. यावरून तिन्ही सवतीचा प्रेमभाव आपल्याला दिसून येतो. राजालाही समाधान वाटले. राजाच्या समोर देवाला नमस्कार करून तो प्रसाद तिघींनी मोठ्या श्रद्धेने ग्रहण केला. पायसम भक्षित्वा गर्भान दधार तथा तुता प्राशात मुक्तो स्त्रियो. आदित्य समान तेजसो चिरेण गर्भात प्रतिपैदरी तदा. पिंडाचे चार भाग करून त्या राण्याने ग्रहण केल्यानंतर अल्पकाळात त्या गर्भधारणा करू शकल्या. हा सगळा प्रकार कल्पित असे बुद्धी सडलेल्या काही नास्तिक संशोधकांचे मत आहे. विद्वत्ता असली म्हणजे खऱ्याचे खोटे ठरवण्याचा काही संशोधकांचा धंदाच होऊन बसला.
श्लोकाचा वेगळा अर्थ काढून बुद्धिभेद करण्यात ही मंडळी स्वतःला धन्य समजू लागली. लाखो वर्षापासून रामचरित्र वाचले जाते. यावर अनेकांनी विद्वत्ता प्रचूर अशा टीका केल्या, पण त्यांनी या प्रसाद संदर्भात कधी शंका घेतली नाही. हातात चार पदव्या घेतल्या म्हणजे ऋषीमुनींनी लिहिलेले वाङ्मय खोटं ठरवण्याचा अधिकार कोणी यांना दिला? अध्यात्म रामायण लिहिताना व्यास महर्षींना ही शंका मुळीच आली नाही. भावार्थ रामायण लिहिताना असे कुतर्क शांतिब्रह्मनाथ महाराजांनी केले नाहीत. संत तुळशीदासांनी या संशोधकांपेक्षा अधिक अक्कल असली तरी साक्षात रामरायाने दर्शन दिलेले हे संत होते. महर्षी वाल्मिकी तर संसार सोडून भगवंताच्या शोधात रममान झालेले होते. ते महात्मा होते. त्यांना हे सत्य आहे म्हणण्याचा कोणीच मज्जाव केला नव्हता. प्रतिष्ठा आणि अर्थप्राप्ती यासाठी केलेला हा उद्योग आहे. आजकाल देवधर्मावर, शास्त्रावर, वेदांवर, संतांवर टीका केली म्हणजे पुरोगामी, हा त्यातलाच प्रकार आहे. जय श्रीराम.